नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा जलसुरक्षा या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण जलसुरक्षेचा उपक्रम या ठिकाणी आपण सोडवणार आहोत. उपक्रमाचं नाव आहे पर्जन्यमापक तयार करून पावसाळ्यात तुमच्या परिसरातील एका आठवड्याच्या पर्जन्यमापनाची नोंद घेणे. अतिशय सुंदर असा हा उपक्रम आहे. यासारखे विविध उपक्रम आपल्याला हवे असतील, प्रकल्प हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तर आपल्याला मिळेलच. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली जलसुरक्षेची प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला संपूर्ण नोंदवही सहजगत्या सोडवायला मिळेल. इयत्ता दहावी जलसुरक्षा उपक्रम. उपक्रमाचं नाव पर्जन्यमापक तयार करून पावसाळ्यात तुमच्या परिसरातील एका आठवड्याच्या पर्जन्यमापनाची नोंद घेणे. उपक्रमाचा उद्देश आणि महत्त्व. भूजल संपत्तीचे योग्य जतन करण्यासाठी तिचे मोजमापन योग्य पद्धतीने होणे आवश्यक आहे. भूगर्भातील सर्व पाण्याचा उगम जलचक्रातून होत असल्याने जलचक्रामध्ये समाविष्ट बाष्प, प्रवाही जल, अडवलेले जल, जमिनीत मुरणारे जल अशा सर्व घटकांचे योग्य मोजमापन करावे लागते. पर्जन्यमापक वापरण्यात येणाऱ्या यंत्रात पर्जन्यमापक असे म्हणतात. त्यामुळे परिसरातील किती पाऊस पडतो याचे मोजमाप करता येते व यावरून जल आराखडा तयार करण्यास मदत होते. पुढचा मुद्दा, उपक्रमासाठी नियोजित कालावधी. हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी नियोजित कालावधी सात दिवसांचा लागतो. साहित्य व उपकरणे. पर्जन्यमापक, नरसाळे, काचेची बाटली, पेन, पेन्सिल, नोंदवही, मोबाईल, लॅपटॉप, पुस्तक आणि इतर संदर्भ ग्रंथ. पुढचा मुद्दा, उपक्रमांची कार्यपद्धती. पर्जन्यमापक तयार करण्याची कृती व वापर यांची ठिकाणी व कालावधीसह सविस्तर माहिती घेणे. कृती. सर्व ठिकाणाच्या पाण्याचे योग्य मोजमाप करण्यासाठी पर्जन्यमापकाचा उपयोग करतात. पर्जन्यमापक तयार करण्यासाठी प्रथम एक दंडगोलाकार भांडे किंवा काचेची बाटली घ्यावी. या गा काचेच्या बाटलीमधून बाहेर काढता येईल व परत आत ठेवता येईल व परत असे भांडे घ्यावे. या बाटलीत पाणी न शोषणाऱ्या प्लॅस्टिक अंशांकित पट्टी घ्यावी. बाटलीचा वरील भाग हा नरसाळेच्या आकारात असतो. हे सर्व जोडून पर्जन्यमापक तयार करावा.
पुढचा मुद्दा, पर्जन्यमापकाचा वापर. सर्व ठिकाणी दैनंदिन पर्जन्यमापकात एक सुसूत्रता यावी म्हणून पर्जन्यमापकाचा वापर केला जातो. पाऊस मोजण्यासाठी लिटर प्रति चौरस मीटर किंवा मिलीमीटर हे एकक वापरून पाऊस मोजला जातो. साधारणपणे जून ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये पाऊस पडतो. यावेळी पर्जन्यमापकाचा वापर केला जातो. दैनिक पर्जन्यमापक भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी साडेआठला मोजले जाते. या पर्जन्यमापकाद्वारे मागील चोवीस तासात पडलेल्या पावसाची उंची मोजतात. पाऊस मोजताना किमान तीस मीटर परिसरात जड इमारत इत्यादी अडथळे नसावेत. सपाट प्रदेशात किमान शंभर किलोमीटर परिसरात एक पर्जन्यमापक हा बसवला जातो. पहा हे पर्जन्यमापकाचं चित्र आपल्या दहावीच्या जलसुरक्षेच्या वहीत आहे. त्यानंतर हे दुसरं चित्र, एक इंच पावसाचे पाणी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. आपल्या परिसरात किती पाऊस पडला हे मोजण्यासाठी वेगवेगळी एकके वापरले जातात. स्थिर पाणी मोजण्यासाठी लिटर, घनफूट, घनमीटर एकके वापरली जातात. वाहते पाणी मोजण्यासाठी टी एम सी व क्युसेस ही एकके वापरतात. नवीन काय शिकलात या उपक्रमातून तुम्हाला काय शिकायला मिळालं ते या ठिकाणी लिहायचे. बघा, पाणी हे जीवन आहे. भारतात वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडतो. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात तर काही ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस पडतो. साठवलेल्या पाण्याचे मोजमाप करण्याच्या पद्धतीस निश्चल मापन म्हणतात, तर वाहत्या पाण्याच्या मोजमापास प्रवाह मापन म्हणतात. अशा पद्धतीने निश्चल मापन आणि प्रवाह मापन या दोन पाणी मोजण्याच्या पद्धती आहेत. निष्कर्ष, भूजल संपत्तीचे योग्य जतन करण्यासाठी तिचे मोजमाप योग्य पद्धतीने होणे आवश्यक आहे. स्थिर पाणी मोजण्यासाठी लिटर, घनफूट, घनमीटर ही एकके वापरली जातात. वाहते पाणी मोजण्यासाठी टी एम सी, क्युसेस ही एकके वापरतात. पाऊस मोजण्यासाठी लिटर प्रति चौरस मीटर, मिलीमीटर ही एकके वापरून पाऊस मोजला जातो. हा निष्कर्ष याच्यातून काढला. पुढचा मुद्दा, उपक्रमाविषयी आपले मत किंवा अनुभव.
हा उपक्रम पूर्ण करत असताना आपणाला असे दिसून आले की जून ते ऑक्टोबर या कालावधीत पाऊस पडतो. हे मोजण्यासाठी पर्जन्यमापकाचा वापर हा केला जातो. पालकांची मदत. हा उपक्रम करण्यासाठी ज्यावेळी अडचणी आल्या त्यावेळी काही माहिती पालकांकडून मिळाली. तसेच त्यांच्या काळातील पर्जन्यमान कशी होती व किती पडला हे ते कसे मोजले मोजायचे हे समजण्यासाठी पालकांची मदत मिळाली. या उपक्रमाविषयी पालकांचे मत. मानवाच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आपण निसर्गावर अवलंबून असतो. भूगर्भातील सर्व पाण्याचा उगम जलचक्रातून होत असल्याने जलचक्रामध्ये समाविष्ट बाष्प, पाऊस, प्रवाही जल अशा सर्वच घटकांचे योग्य मोजमाप करावे लागते. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी मला आमच्या शाळेतील शिक्षक, मित्र, आई, वडील, भाऊ, बहीण यांचे सहकार्य लाभले. वापरण्यात आलेल्या संदर्भ साहित्याची यादी. इयत्ता दहावी जलसुरक्षा पुस्तक, कुमार विश्वकोश, भूगोल पुस्तक. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची जलसुरक्षेची उपक्रम प्रकल्पाची वही आपण या ठिकाणी पूर्ण केलेली. आपल्याला हा उपक्रम नक्कीच महत्त्वाचा ठरणार आहे. यासारखे नवनवीन प्रकल्प उपक्रम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.